खातो का मला तेवढे दात बसायला दे. ड्रोन सोडू का ड्रोन? मित्रांनो, याच्यावर वरी ड्रोन सोडतो बरं आपण, थोडं मजा घेऊ त्या याची. आज काही काम नाही आपल्याला. नाही तर या झाडावर नका, इथं ड्रोन अडकरी आपला. ए दात खायला का बे, तोंड वासायला खातो का मला? बिना आली बाबा. कुत्रे कोणीकडे गेले की? हा बा तुमची वेळ, तुमच्यावर ड्रोन सोडतो मी आता. अरे अरे, ड्रोन पडला आपला खाली. एक जण पाहिजेच होता आपल्यासोबत कोणतरी मोबाईल धरायला. मोबाईल आणि ड्रोन उडत आहे ना आला. चला तिकडे सोप्यात बघूया. पळाला का? मार उड्या. ठेव. ठेव. ड्रोन अडकून बसला की रे मित्रा वरे. ड्रोन अडकला वरे, काय करावं आता?
तर मित्रांनो, आपला ड्रोन वरच अडकून बसला. निघणं शक्य नाही. मित्रांनो, आपला ड्रोन वरे बाबळीत अडकून बसला होता. तर आता कसा तरी मी काढला वरून. तर एक जण मोबाईल धरायला असतं तर ड्रोन उडवायला सोपं गेलं असतं अजून. चला.